नमस्कार, मी पूनम अरणी माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. तर आज आपण बघू शकतो एका छानशा शॉपमध्ये आलेलो आहोत. एक स्थानक एक उत्पादक. रेल्वे स्टेशनवर हे one station one product चालू झालेलं आहोत. तर आपण आज ह्या शॉपला व्हिजिट देणार आहोत. तर चला तर मग. नमस्कार.
नमस्कार.
तर मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही ही शॉप ओपन करायच्या अगोदर म्हणजे कशी काय आयडिया सुरू केली किंवा तुमच्या शॉपमध्ये मला छोटीशी एक माहिती द्या.
पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या इंडियामध्ये हँडमेड ही जी गोष्ट आहे, म्हणजे बऱ्याच प्रकारचे हँडमेड वस्तू मिळतात, पण आपले जे modi sarkaar जे आहे त्यांनी आपल्याला हा जो प्लॅटफॉर्म आहे तो प्रत्येक स्टेशनला अवेलेबल करून दिला आहे की जिथे स्मॉल स्केल बचत गट जे आहे किंवा ज्या आर्टिझन्स आहेत ते आपला प्रोडक्ट जो आहे तो प्रेझेंट करू शकतात आणि प्रमोट करू शकतात. तर आम्ही बेसिकली हँडमेड पेपर ज्वेलरी बनवतो आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वेडिंग कार्ड्स आपल्या घरी असतात, तर त्या वेडिंग कार्ड्सला रोल करून किंवा ते टाकाऊतून टिकाऊ असा वापर करून आम्ही ही जी पेपर ज्वेलरी आहे ती बनवतो. आणि ही जी ज्वेलरी आहे ती वॉटर रेझिस्ट केली जाते, त्याच्यामुळे ती पूर्णपणे ड्युरेबल आहे, कारण 4 वर्षापासून आम्ही ही मार्केटमध्ये सेल करतो.
Very good. तर तुम्ही बघितलं असाल की टाकाऊपासून टिकाऊ, तुमच्याकडे घरी खूप सारे कार्ड्स येतात, पत्रिका असतात, लग्नपत्रिका, खूप सारे papers असतात, तर तुम्ही ते असे वेस्ट करतात. तर ह्या दीदींनी सांगितलेलं आहे की टाकाऊपासून टिकाऊ तुम्ही तुमचे कसे product use करू शकता आणि ते आम्हाला खूप आवडलेले आहेत. तर चला आपण एक एक product बघूया. तर हे तुम्ही mahila gruh udyog तर्फे पण चालवलं जातं का?
हां, जसा आमचा बचत गट रजिस्टर्ड आहे, तर बचत गटातर्फे किंवा जे हँडीक्राफ्ट डिपार्टमेंट म्हणजे डिपार्टमेंट ऑफ हँडीक्राफ्ट इंडिया जे आहे त्यांच्याकडून आणि ज्यांचे स्मॉल स्केल बिझनेस आहेत ते ह्या स्टेशनला म्हणजे one station one प्रोडक्टसाठी ॲप्लिकेशन देऊ शकतात आणि प्रत्येकाला इथे संधी मिळते, आपल्याला फक्त स्टेशन मास्टरकडे ॲप्लिकेशन द्यायचे असते असं आहे.
हां, तुम्ही बघू शकतात हे एवढे हलके, याचं वेटच नाही आहे, तर आपण हे इझी कॅरी करू शकतो. आपण हे कानात जरी घातलं तरी आपल्या कानांना ह्याचा काही त्रास होणार नाही. मी बघा एकदम मॅचिंग असे युनिक डिझाईन आहे आणि मला हे फार आवडलंय, तर मी हे इथूनच घेतलेलं आहे. तर ह्याच्या प्राईस सुद्धा लावलेल्या आहेत. अजून मला तो हार दाखवू शकता का? तुम्ही हा डिझाईन पण बघू शकता, सुंदर सुंदर डिझाईन आहे. हा पण एक साडीवर तुम्ही घालू शकता, खूप नाजूक आणि एकदम लाईट वेट असा हा product आहे. तुम्ही बघू शकता. इयरिंग सुद्धा मॅचिंग आहे. अ आ ई हे सगळं लिहिलेलं आहे. ह्याच्यावर एक सुंदर असा संदेश दिलेला आहे. तुम्ही जर एखाद्या सिंपल साडीवर जर हा विअर केला तर एक सुंदर लुक येईल. अजून काय आयडिया तुमच्याकडे? म्हणजे हे इयरिंग्स मला दाखवा.
वाव, मस्त, तुम्ही बघू शकता. हे सुद्धा मला छान खूप आवडलंय. मी हे सुद्धा एक घेणार आहे. हे मॅचिंग आहे, ह्याच्यावर लोगो छान आहे, खूप छान डिझाईन केलेली आहे. फक्त 300 रुपयाला आहे. प्राईसमध्ये हे 100 रुपयाला पेअर आहे. हे पण तुम्ही बघू शकता. ह्या डिझाईन सुद्धा तुम्ही बघू शकता, किती सुंदर सुंदर आहे. आणि साडीवर ते दाखवलेलं आहे. हा पिक्चर बघू शकतात तुम्ही, किती सुंदर युनिक असं दिसतंय. ही एक डिझाईन तुम्ही बघू शकतात, एक सुंदर एक डिझाईन दिलेली आहे. तर तुम्ही जर इकडे पनवेलला येणार असाल, आला असाल तर ह्या शॉपला नक्की व्हिजिट द्या.
बाहेर मस्त पाऊस सुटलाय आणि मस्त पावसाचा एक आवाज येतोय.
बघू शकतात ह्या सुंदर अशा पर्स आहे आणि आपल्या भारतीय संस्कृती लक्षात घेऊन, आपला कल्चर लक्षात घेऊन टाकाऊ पदार्थांपासून ह्या बनवलेल्या एक प्रेरणा देण्यासारखी ही गोष्ट आहे. आपल्या पर्यावरणाचं रक्षण होण्यास पण मदत होते. इकडे तिकडे त्या वस्तू टाकल्या जातात, त्याच्याऐवजी ह्याचा असा चांगला उपयोग केला तर हे सगळ्यांनाच आवडेल आणि तुम्ही इथं नक्की व्हिजिट द्या.
हे सुंदर कलाकुसर केलेले कानातले आणि गळ्यातले दागिने बघितल्यावर हे टाकाऊपासून बनवले हे अजिबात लक्षात येत नाही बघा.
तर तुम्ही बघू शकता मी इथे खूप सारे इयरिंग्स घेतलेले आहेत. मला आवडले हे. गणपतीमध्ये ना साडीवर एकदम साऊथ इंडियन लुक किंवा कोणत्या पण काटापदराच्या साडीवर खूप छान दिसेल. हे तर मी अगोदरच ह्या ड्रेससाठी घेतलेला आहे. त्याचबरोबर मी हार घेतलेला आहे. आणि हे बघू शकता, त्या हारबरोबर हे सुद्धा मला टॉप्स मिळाले आहेत. आणि त्याचबरोबर मला हे एक दिदीने एक छानसं असंच म्हणून दिलेलं आहे. छोट्या छोट्यामधलं मी एक चूज केलं आहे. आणि तुम्ही त्यांच्या पेजला सुद्धा जाऊन बघू शकतात आणि एखादी जर तुम्हाला आवडली एखादी डिझाईन, तुम्ही स्पेसिफिक त्यांना ऑर्डर देऊ शकता.
वस्तूंचा पुनर्वापर करणे ही एक काळाची गरज समजून त्यामुळे प्रदूषण कमी होण्यास सहाय्य होते. Thank you small scale industries, महिलांना एवढा छान व्यवसाय सुरू करण्यासाठी संधी दिल्याबद्दल. प्रत्येक स्टेशनवर one product one station.